तरुण पिढी आहे, त्यासमोर जर सध्या कुठलं संकट असेल तर ते ऑनलाईन गेम्स आहे. अध्यक्ष महोदय, हा फक्त धाराशिवचा विषय नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा विषय. अध्यक्ष महोदय, माझ्या धाराशिव तालुक्यातील बावी या गावातील लक्ष्मण मारुती जाधव या तरुणाने ऑनलाईन गेमच्या व्यसनाच्या आहारी गेल्यामुळं मुख्यमंत्री त्याने स्वतःची शेती विकली, घर घर विकलं आणि तरी त्याचं देणं फिटत नव्हतं म्हणून त्याने स्वतःच्या दोन वर्षाच्या मुलाची विष पाजून हत्या केली, पत्नीची हत्या केली, त्याची पत्नी गरोदर होती आणि नंतर स्वतः आत्महत्या केली.
अशा गेमवर बंदी आणावी महाराष्ट्रात, परंतु मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारकडे बोट दाखवून आपण पाठपुरावा करूया असं आश्वासन दिलं.
की हा कायदा केंद्र सरकारच्या डोमेनमध्येच त्या ठिकाणी तयार होतो.
लाखो संसार उद्ध्वस्त होत असताना जंगली रमीवर बंदी आणण्याचं धाडस मुख्यमंत्र्यांनी दाखवलं नाही. पण का दाखवलं नाही हे मला आता लक्षात येतंय, कारण त्यांच्याच मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांना हे व्यसन लागलेलं आहे. मग ह्या व्यसनाच्या माध्यमातून सभागृहात एका बाजूला शेतकरी कर्जमाफीची वाट बघतोय, बोगस बियाणं खताच्या बाबतीत एवढा मोठा प्रश्न तयार झालेला आहे. दुसऱ्या बाजूला कैलास मोदीसारख्या एका निवृत्त अधिकाऱ्यामार्फत कृषी विभागात जे इम्पॅनलमेंट असतं, ठिबक असेल, तुषार सिंचन असेल, प्लास्टिक पेपर असेल, हे पॅनल तयार करताना करोडो रुपयाची माया जमवली जाते. कुणासाठी जमवली जाते? मग हे जंगली रमी खेळण्यासाठी तर जमवली जात नाही ना? हा प्रश्न मला पडलेला आहे. तरी महाराष्ट्राचं दुर्दैव यापेक्षा कुठलं असू शकतं? त्यामुळे आता तरी मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्यावा.